नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता दहावीच्या वर्गाचा विज्ञान भाग 1 आणि 2 या विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण विज्ञानाची प्रथम सत्र परीक्षेची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. सर्वप्रथम आपण विज्ञान 1ची प्रश्नपत्रिका पाहू आणि त्यानंतर विज्ञान 2ची याच व्हिडिओमध्ये आपण सोडवणार आहोत. म्हणून मित्रांनो, शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा, व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि अशीच आपली प्रश्नपत्रिका उद्याच्या पेपरमध्ये परीक्षेमध्ये येणार आहे. त्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट पहा, त्यात आपल्याला इतर विषयांच्या प्रश्नपत्रिकासुद्धा अशाच पद्धतीने सोडवलेल्या मिळतील. इयत्ता दहावी विज्ञान भाग 1 40 गुणांची प्रश्नपत्रिका आहे आणि हा पेपर सोडवण्यासाठी आपल्याला 2 तासाची वेळ दिली जाईल. त्यासाठी विचारलेला पहिला प्रश्न बघा, उपप्रश्न सोडवा 5 गुणांसाठी. 5 उपप्रश्न या ठिकाणी दिलेले आहेत, त्यांची उत्तरं पण देण्याचा प्रयत्न केलेला आहे. काळजीपूर्वक पहा आणि आपल्या वहीमध्ये लिहून ठेवा, म्हणजे आपल्याला व्यवस्थित मार्क्स मिळतील. त्यानंतर ब भाग, योग्य पर्याय निवडा व चौकटीत लिहा. बघा, 5 पर्याय दिलेले आहेत आणि चौकटीमध्ये त्यांची उत्तरंसुद्धा आहेत. डी, ए, ए, डी आणि सी. प्रश्न दुसरा, कोणतेही 5 उपप्रश्न सोडवायचे आहेत 10 गुणांसाठी. सहाव्या प्रश्नातला तक्ता पूर्ण केलेला आहे बघा, उत्तरं त्याच ठिकाणी दिलेली आहेत. त्यानंतर प्रश्न तिसरा, कोणतेही 5 उपप्रश्न सोडवा. 15 गुणांचा हा प्रश्न आहे. बघा ते सर्व प्रश्न.
प्रश्न सातवा, तक्ता पूर्ण करा. रासायनिक अभिक्रियेचा प्रकार ओळखा. त्यानंतर चौथा प्रश्न, कोणताही एक उपप्रश्न सोडवायचा आहे 5 गुणांसाठी. बघा ते प्रश्न. ही झाली तुमची विज्ञान 1ची प्रश्नपत्रिका. त्यानंतर विज्ञान 2, 40 गुणांचा हाही पेपर आपला असणार आहे आणि 2 तासाची वेळही दिली जाईल. त्यासाठी विचारलेला पहिला प्रश्न, उपप्रश्न सोडवा 5 गुणांसाठी. ब भाग, योग्य पर्याय निवडा. प्रश्न दुसरा, 5 उपप्रश्न सोडवा. त्यानंतर तक्ता पूर्ण करा. प्रश्न तिसरा आहे 15 गुणांसाठी. पुढीलपैकी कोणतेही 5 उपप्रश्न सोडवायचे आहेत. हेच प्रश्न आपल्याला परीक्षेमध्ये येतील. व्यवस्थितरित्या उत्तरं तयार करून ठेवा. या सर्व प्रश्नांची उत्तरं आपल्याला हवी असतील तर आपल्या चॅनलची सायन्सची प्लेलिस्ट पहा. त्यानंतर प्रश्न चौथा, एक उपप्रश्न सोडवायचा आहे आपल्याला 5 मार्कांसाठी. सविस्तर उत्तर लिहायचं आहे या प्रश्नाचं. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता दहावीची विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग 1 आणि भाग 2ची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवलेली. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.